भीमशक्ती बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. जास्तीत जास्त भीमसैनिकांनी रक्तदान करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना द्यावी, असे आवाहन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अविनाश इंगळे यांनी केले आहे. रक्तदान शिबिर पार पाडण्यासाठी ओंकार सोरटे, जीवन इंगळे, सम्यक लालसरे, प्रमोद वाघमारे, सत्वदीप वाघमारे आदींनी परिश्रम घेतले.
आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अ, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारा धरून तसेच आमचे मार्ग फाउंडेशनचे संस्थापक आदरणीय संतोष पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आज आमच्या भीमशक्ती सामाजिक संस्थेकडून या ठिकाणी सोलापूरमधील पार्क चौक येथे भव्य दिव्य असा महारक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आतापर्यंत आमच्या या रक्तदाते अ, रक्तदान शिबिरमध्ये जवळजवळ अ, पन्नास ते साठ जणांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. जवळजवळ संध्याकाळपर्यंत आमच्या या कॅम्पमध्ये अडीचशे जणांचा या ठिकाणी सहभाग होतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.